नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. तर मी मागच्या वेळेला बहिणीच्या घरी ब्लॉग बनवला होता आणि ब्लॉग बनवत असताना आम्ही संध्याकाळच्या नाश्त्यासाठी ढोकळा बनवला होता. तर ढोकळा बनवत असताना की नाही आमच्याकडून एक चूक झाली होती आणि तो ढोकळा आहे ना टेस्ट त्याची छान होती पण जो स्पॉन्ज पाहिजे होता ना तो व्यवस्थित आला नव्हता. तर माझ्या डोक्यात एकच की ढोकळा का बिघडला आणि नंतर मला माझी चूक आठवली. तर मी त्यावेळेसच विचार केला की मी परत एकदा ढोकळा बनवणार आणि ती रेसिपी आहे ना तुमच्यासोबत शेअर करणार. तर माझ्याकडून जी चूक झाली आहे ना, काय मिस्टेक झाली होती ती तुम्हाला पुढे सांगणारच आहे. तर पहिल्यांदा ना ढोकळ्यासाठी आहे ना मी बेसन पीठ एका बाउलमध्ये घेतलेले आणि बेसन पीठ शक्यतो ढोकळा बनवत असताना आहे ना मोजूनच घ्यायचं, अंदाजे बिलकुल घ्यायचं नाही. तर इथं चिमूटभर मीठ घातलेले, त्यांनी आहे ना ढोकळ्याला चव खूप छान लागते. आणि खलबत्त्यामध्ये ना एक 3 ते 4 हिरव्या मिरच्या आणि थोडंसं आलं घेतलेले आणि आलं असं चांगलं आहे ना ताजं ताजं कुटूनच घालायचं, अगदी बारीकसर पेस्ट करायची. जर कुटायचं नसेल तुम्हाला तर मिक्सरमधून सुद्धा काढू शकता. इथं 2 चमचे साखर घालून घेतलेली आहे आणि अगदी अर्धा चमचा मी हळद घातलेली आहे. तर हळदसुद्धा बघा जास्त नाही घालायची, हळदीने सुद्धा काय होतं ना नंतर ढोकळ्यावर रिॲक्शन व्हायला सुरुवात होती. ते कसं तर ढोकळा आहे ना स्पॉन्ज होत नाही आणि ढोकळ्याचा रंगसुद्धा आहे ना थोडासा चेंज होतो. आता यामध्ये ना खलबत्ता धुवून पाणी घालायचंय आणि जितकं बघा बेसन होतं त्याच्या निम्मे पाणी घालायचंय, कारण हे बेसन आहे ना आपल्याला छान असं फुलवून घ्यायचंय. यामध्ये जी साखर घातली होती ना ती पिठी साखर घातली नव्हती आणि जेवढं मी बेसन घेतलं होतं त्याच्या निम्मे दहीसुद्धा घातलं होतं. आणि दही शक्यतो आहे ना रूम टेम्परेचरवरचंच घ्यायचं. जर आपण आहे ना थंड दही यामध्ये जरी घातलं ना तरीसुद्धा बघा ढोकळा अजिबात आहे ना फुलत नाही, अगदी चपटा चपटा होतो आणि मध्ये ना असं पिटाळ लागल्यासारखं होतं. तर हे ढोकळ्याचं जे बॅटर आहे ना मी एक 15 मिनटं झाकण लावून मिक्स करून झाकण लावून मग मुरायला ठेवलं होतं. आता 15 ते 20 मिनटं झाली आणि मी सुरुवातीला यामध्ये तेल घातलं नाही, तर तेल मी सगळ्यात शेवटी घातलं. तर का तर बघा ज्यावेळेस आपण हे पीठ मुरण्यासाठी ठेवतो ना तर त्यावेळेस आपण जर यामध्ये तेल घातलं ना तर ते तेल आहे ना पीठ फुगण्यासाठी आहे ना पीठ फुगत नाही. म्हणजे शॉर्टकटमध्ये जर सांगायचं झालं ना तर तेल आपण जर घातलं ना तर पीठ फुगत नाही आणि बिन तेल घालताय ना हे पीठ चांगलं फुगवून घ्यायचंय. तर मी चांगलं यामध्ये ना 1 चमचाच फक्त तेल घातलेलं आहे आणि नंतर आहे ना खायचा इनो घातलेला आहे, इनो फूड सॉल्ट, तो नसेल तर बेकिंग सोडासुद्धा घालू शकता. आणि घातल्यानंतर आहे ना चांगलं असं फेटून घ्यायचं आहे, जेणेकरून यामध्ये ना एअर बबल्स यायला सुरुवात होती आणि हवा भरल्यामुळे काय होतं ढोकळा आहे ना छान असा फुलला जातो.
तर माझ्याकडून जी चूक झाली होती ना ती सांगते. तर मी काय केलं होतं, ढोकळा बनवत असताना ना डायरेक्ट थंड फ्रीजमधलं दही यामध्ये ॲड केलं होतं, त्याच्यामुळे ना माझा ढोकळा अजिबात फुलला नव्हता, अगदी चपटा चपटा झाला होता. पण या पद्धतीने जर तुम्ही ढोकळा बनवलं ना तर खरं सांगते जाळी अगदी परफेक्ट आलेली आहे. आणि इनो फूड सॉल्ट घातल्यानंतर आहे ना मी यामध्ये पाण्याचा कुठंही वापर केलेला नाही आहे. आणि ग्रीस केलेलं आहे ना, केकची टीन घेतली आणि त्यामध्ये ना हे बॅटर सगळं काढून घेतले. तर तुम्हाला आहे ना थोडंसं झूम करून दाखवते. तर बघा इथं एअर्स बबल्स आहे ना छान असे यायला सुरुवात झालेली आहे. नंतर टॅप करून घेतलं आणि एका साईडला आहे ना कढईमध्ये मी पाणी गरम करायला ठेवलं होतं आणि थंड पाण्यामध्ये ना कधीही ढोकळा आहे ना शिजत घालायचा नाही, नाहीतर काय होतं पटकन शिजला जात नाही. आणि वरतून थोडीशी ना चिली फ्लेक्स किंवा मिरची पावडरसुद्धा घालू शकता, त्याने आहे ना ढोकळा दिसायला खूप छान दिसतो. आणि हा ढोकळा आहे ना मी 15 मिनटं चांगला आहे ना शिजवून घेतला. 15 मिनटं झाल्यानंतर आहे ना चेक केला मी की ढोकळा व्यवस्थित अशा शिजलाय का नाही. तर ज्यावेळेस बघा आम्ही ढोकळा बनवला होता ना व्यवस्थित असा शिजला सुद्धा होता, पण काय झालं ना मध्ये ना एकदम असा चपटा राहिला आणि तो ढोकळा आहे ना खायला अजिबात मजा आली नाही नव्हती आम्हाला. आता याचं आहे ना चटपटीत पाणी बनवूयात. तर ढोकळा तिथं थंड होतोय तोपर्यंत इथं मी बघा एक छोटी कढई ठेवली, त्यामध्ये तेल घातलं, अर्धा चमचा जिरं आणि मोहरी घातली, थोडंसं आहे ना स्लाइस केलेली हिरवी मिरची घातली, कढीपत्ता असेल तरी घालू शकता, थोडंसं हिंग घालायचं आहे आणि 2 चमचे साखर घातलेली आहे. आता याला चटपटीतपणा येण्यासाठी आहे ना अर्ध लिंबू पिळून या पाण्यामध्ये घातलेले आणि हे पाणी आहे ना चांगलं असं उकळून घ्यायचंय. यामध्ये ना थोडीशी हिरवी गार चिरलेली बारीक कोथिंबीर घालून घेतली, त्याने आहे ना ढोकळ्याला चांगला असा खमंगपणा येतो. आणि कोथिंबीर घातल्यानंतर आहे ना गॅस बंद केला आणि हे पाणी आहे ना हलकं कोमट करून घेतलं. तोपर्यंत बघा ढोकळासुद्धा छान असा थंड झाला आणि फक्त आहे ना असा टॅप केला मी की अगदी पटकन असा निघाला. तर काही वेळेला काय होतं ना आपण टॅप करत असताना सुद्धा आहे ना ढोकळा निघत नाही, तर त्यासाठी आहे ना कुठलंही भांडं घ्याल ना तुम्ही तर त्याला आहे ना तेलाने थोडंसं ग्रीस करून घ्यायचं. अगदी छोट्या छोट्या चुका असतात, असं काही नाही की माझ्याकडून सुद्धा चूक होत नाही, पण माझ्याकडून जी चूक होती ना मी परत आहे ना ते बनवायला घेते आणि ती चूक आहे ना मी तुमच्यासोबत सुद्धा लगेच शेअर करते. तर असंच काहीसं माझं असतं बरं का. आता ह्या ढोकळा आहे ना पूर्ण थंड झालेला आहे आणि याच्या आहेत ना आपल्याला वड्या पाडून घ्यायच्यात. तर तुम्हाला ज्या साईजच्या वड्या हव्या असतील ना त्या साईजच्या तुम्ही याच्या वड्या पाडून घेऊ शकता. तर इथं बघा सगळ्या एक साईजच्या अशा वड्या पाडून घेतलेल्या आहेत मी आणि तुम्हाला आहे ना एक वडी आहे ना मी अशी काढून दाखवते. तर बघू शकता याला जाळी खरंच खूप सुंदर आलेली आहे आणि पहिला जरी माझा ढोकळा चुकलेला असला ना तरी दुसऱ्या वेळेचा ढोकळा बघा अगदी मस्त असा झालेला आहे. आणि चुका ह्या आपल्याकडून होतच असतात, पण त्या चुका चुका न समजता त्याच्यावर परत एकदा प्रयत्न केला ना तर थोडंसं समाधान मिळतं आणि थोडासा आनंदसुद्धा मिळतो की आपला ढोकळा व्यवस्थित झाला म्हणून. आणि हा ढोकळा खरंच खूप सगळ्यांना आवडला. तुम्ही या अगोदर जर आहे ना ट्राय केला नसेल ना तर नक्की ट्राय करून बघा. आणि हा व्हिडिओ तुम्ही कुठून बघताय मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. चॅनलवर जर नवीन आला असेल ना तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असतं ना ते नक्कीच दाबा. तुमच्याकडून कुठला पदार्थ बनवत असताना जर काही चूक झाली ना तर मला कमेंटद्वारे कळवा. त्याच्यावर आहे ना मी मला जसं जमेल तसं सोल्युशन सजेशन तुम्हाला देत जाईल. तर हा ढोकळा इतका मस्त आणि सुबक असा झाला, दिसायलाच अगदी आकर्षक असा दिसतोय. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. चला तर मग भेटूया अशा छान छान रेसिपीसोबत. तोपर्यंत पाहत राहा मेजवानी जेवणाची.